नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्व मैत्रिणींचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते मी. तर मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग पाहणार आहोत आणि ब्लाऊजची पूर्ण जे माप आहे तर कितीचं बेचाळीस इंचाची आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. तर ब्लाऊजची मापं जी आहेत ती साईडच्या बाजूला मी दिलेली आहेत, पाहू शकताय. आणि इथे सुरुवातीला आपल्याला ब्लॉ बॉक्स करून घ्यायचा आहे एक मोठासा, आपल्याला जेवढा लागायचं तेवढा बॉक्स करून घेतलेला आहे मी. खालती रेष मारून पूर्ण उंची घेतलेली आहे, उंचीमध्ये एक इंच प्लस केलेला आहे. हे पहा, डार्क थोडंसं केलेलं आहे मी उंची घेऊन. त्या त्याच्यानंतर शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि मुंडा उंची घ्यायची आहे आपल्याला साडेपाच इंच, पाहू शकताय. त्यानंतर छातीचं माप टाकलेलं आहे मी साडेदहा इंचावर, चौथा भाग घेतलेला आहे बेचाळीसचा चौथा भाग. आणि त्यानंतर पुढे मार्जिनसाठी मी दीड इंच सोडलेला आहे, पाहू शकताय. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही दोन सोडू शकताय. हे पहा, आता इथं योगपट्टीचं माप टाकलेलं आहे, पलीकडच्या साईडला दोन इंच, अलीकडच्या साईडला दोन इंच आणि कटोरीच्या बाजूने हुकपट्टीच्या बाजूने मी इथे एक इंच वरती वाढवून घेतलेला आहे. आता इथं गळ्याचं माप टाकलेलं आहे सव्वा दोन इंचावरती आणि गळा सा साडेपाचचा घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने अडीच एक बॉक्स करून घेत आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला इथं गोलाचा आकार द्यायचा आहे. कटोरीसाठी इथं एक इंचावर मी घेतलेला आहे, कुणाला हवं एक इंच नको असेल तर अर्धा घेऊ शकताय. इथे आपण सव्वा एकावरती घेतलेला आहे आणि तिथून तीन इंचावरती एक खून केलेली आहे, पाहू शकता कटोरीसाठी. आणि इथं आता अर्ध करून घेतलेला आहे आपण आणि अशा पद्धतीने गोलाकार द्यायचा आहे आपल्याला, पाहू शकताय. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे, इथे मी एक ते पाऊण इंचावरती दिला तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण मापं टाकून घ्यायची आहेत. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला लक्षात येईल की कटोरीचं ब्लाऊज पेपर कटिंग कशी करायची. इथं कमरेचं माप मी टाकलेलं आहे, त्यापेक्षा एक इंच टक्ससाठी टाकलेला आहे आणि पुढं दीड इंच मार्जिन ठेवलेलं आहे, कारण हा पुढचा जरी भाग असेल तर आपण दोन्ही भाग एकत्र कटिंग करत आहोत. तर कटोरी हे पहा अशा पद्धतीने मी काढलेली आहे, पूर्ण माप घेतलेलं आहे आणि ते फोल्ड करून सहा इंचावर कटोरी घे, म्हणजे पूर्ण माप आपलं बारा इंच झालं होतं आणि सहा इंचावर मी कटोरी घेतलेली आहे, ती वर एक इंच वरती घेतलेला आहे आणि इथे गोलाकार गळ्यासाठी देऊन घेतलेला आहे. फक्त तुम्ही कसं मार्किंग वगैरे करतो याकडे लक्ष द्या. हे पहा अशा पद्धतीने बाहेरून आपण कटिंग करून घेत आहोत, दोन्हीची बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही आपण इथे कटिंग करत आहोत. हे पहा अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. आता दोन्ही पार्ट वेगवेगळे करत आहे मी इथं, हे पहा मध्यभागून आणि आता बॅक साईड पार्ट बाजूला ठेवला आणि योगपट्टी साईडला करून घेतलेली आहे. पुढच्या मुंड्याचा आकार इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर गळा मी इथे कट करत आहे. आता यानंतर आपल्याला कटोरीचं कटिंग करायचं आहे. जर गळा कळत नसेल तर हे पहा अशा पद्धतीने आपण ब्लाऊज लावून बघायचं, म्हणजे एकदम परफेक्ट आहे असं गळ्याचं कटिंग आपलं होतं. हे पहा अशा पद्धतीने मी कटोरी कटिंग केलेली आहे. आता हे सगळं साईडला ठेवून घेते. बॅक पार्टचे गळ्याची कटिंग आपण करून घेत आहोत. हे पहा अशा पद्धतीने मुंडा उंची वगैरे घेतलेली आहे. इथं आपण फक्त मार्किंग करून घेत आहे कळण्यासाठी आपल्याला. तर त्यानंतर इथं आपण गळ्याची रुंदी घेत आहे मी सव्वा दोन इंचावर गळा उंची साडेनऊ घेतलेली आहे. त्यानंतर इथं अडीच आणि हे पहा असा पद्धतीचा एक बॉक्स करून गोलाकार दिलेला आहे. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर हे पहा अशा पद्धतीने बाहेरून सुद्धा आपण घेऊ शकतो. जर मोठा नको असेल तर पहिल्यांदा जे आपण आतून गोलाकार दिला होता तो आकार जरी घेतला तरी काही हरकत नाही. पाहू शकता. त्यानंतर आपण अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छानसे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलवरती आणखीन खूप छान blouse designs, कटिंग, स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकताय. तर हे पहा आता आपण कटोरीचं कटिंग करत आहोत. अशा पद्धतीने एक पेपर घेऊन एक मी क्रॉसमध्ये लाईन रेषा मारून घेतलेली आहे आणि कटोरी आपली जी होती ती आहे अशीच ठेवून मी इथं मार्किंग करून घेत आहे. आपली जी छोटी कटोरी होती ती मार्किंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला बघा कुठे वाढवायचं आता मी ते सांगणार आहे. हुक पट्टीच्या साईडला मी इथे दोन इंच कटोरी वाढवते आणि वरती एक अर्धा इंच कटोरीचं वाढवून घ्यायचं हुक पट्टीच्या साईडला, प- अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे आणि या साईडला अर्धा इंच मी वाढवून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. आता ए पूर्ण कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि पूर्ण कटोरीचा मध्य काढून घेतल्याच्या नंतर हे पहा इथे एक दीड दीड ते पाऊण इंच खाली घेतलेला आहे मी. त्यानंतर दोन्ही बाजू जॉईंट करून घ्यायच्या आणि ही कटोरी आता आपल्याला कटिंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे घरबसल्या तुम्ही छान छान असेच आपण blouse cutting शिकणार आहोत. पाहू शकताय कटोरी आणि दीड इंचाचं इथं मी घेतलेलं आहे आणि वरती तीन इंच घेतलेला आहे. बघा तुम्हाला कटोरी मी दाखवते. हे पहा, टक्ससाठी तीन इंच वरती आणि खाली दीड इंच. हे पहा किती छान कटोरी आपली पफ तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. आता यानंतर आपल्याला स्लीवची कटिंग करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत शांत एकदम पाहिला तर तुम्हाला सगळं लक्षात येईल कटिंग कशी करायची. आणि या पद्धतीने तुम्ही कटिंग करून ब पहा कटोरीचं पेपर कटिंग किंवा ब्लाऊज एखादा शिवून पहा, खूप छान कटोरी बसते. हे पहा अशा पद्धतीने. आणि ही कटोरी वाढवण्याची पद्धत वेगळी आहे आणि एकदम सोपी आहे कटोरी, काय एवढं अवघड नाही. त्यामुळे तुम्ही एखादा ब्लाऊज शिवून बघितला तरी चालेल. हे पहा, तर आता आपल्याला स्लीवची कटिंग करायची आहे. इथे मी स्लीवसाठी पेपर घेणार आहे. तर या अगोदरसुद्धा आपलं चॅनलवरती बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आहेत, तुम्ही ते पाहू शकताय. आरीवर्कचे सुद्धा आहेत, नॉर्मल निडलचे, आरीवर्कचे. तर हे पहा, इथे मी दंडघेर घेतलेला आहे, बाहीची उंची घेतलेली आहे, त्यामध्ये एक प्लस केलेला आहे. आणि हे पहा, मुंडा असं गो गोलाई दिलेली आहे, म्हणजे जे खाली डाऊन करायचं असतं ते तीन इंचावरती आपण सा अडीच इंचावरती सॉरी डाऊन केलेला आहे. हे पहा, फक्त तुम्ही बघत राहा, आपोआप लक्षात येऊन जाईल. आणि कटिंग स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओज मी अपलोड करत असते. पुढचा आकार दिलेला आहे आपण स्लीव्हजला सुद्धा. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय जायचं नाही. हे पहा, मी इथे बाही लावून मोजून बघितलेली आहे, तर सर्व पार्टची कटिंग आपली झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.